नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. एस टी कर्मचाऱ्यांनी परत एकदा संपाची घोषणा केलेली आहे आणि आता हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल तोपर्यंत काय मुख्यमंत्र्याशी उद्योगमंत्र्याशी चर्चा होईल आणि काय त्याची परिस्थिती होईल ते समोर येईल. पण मूळ मुद्दा जो समोर येतो तो असा की ह्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत की एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन आयोग द्या. मूळ मुद्दा असा आहे की मुळात हे एस टी महामंडळ कशासाठी सुरू झालेलं होतं? एस टी महामंडळ हे जसं काही सरकारी कर्मचारी असावे तशा पद्धतीने इथे भरती करावी, त्यांनी ते चालवावं. प्रत्यक्ष महामंडळाला उत्पन्न काही का असेना यांना मात्र पगार दिले जावेत अशी संकल्पना नाही. एस टी महामंडळ असो किंवा वीज महामंडळ असो, नंतर त्याच्या कंपन्या करण्यात आल्या, ह्या सगळ्या ज्या आस्थापना आहेत त्या प्रत्यक्ष चालवून त्याच्यातून पैसा कमवायचा आहे. पैसा गमवण्यासाठी ही महामंडळं स्थापन केल्या गेलेली नाहीयेत. आणि जर तसं असेल तर मूळच प्रश्न असा आहे की मग स्थापनाच का करायची? कुठल्याही कारणानं याला कोण जबाबदार आहे ह्याची चर्चा करत बसण्यात काही अर्थ नाही. मग त्याच्यामध्ये हे सगळे कर्मचारी, त्यांच्या संघटना, त्यांचे नेते, सरकारी सरकारी खातं, त्याच्यातले कर्मचारी, अधिकारी, मंत्री आणि निर्णय घेणारं सरकारचं मंत्रिमंडळ, या सगळ्यामध्ये कोणीही दोषी असो, एकूण परिणाम म्हणजे जर हे एस टी महामंडळ तोट्यामध्ये जात असेल, भंगार झालेलं असेल तर ते ठेवायचं कशासाठी? हे आता निवडणुका तोंडावरती आहेत, कुठलं सरकार हे बरखास्त करायचा निर्णय किंवा कुठलाच कटू निर्णय घेणार नाही. किंवा आता गणपती तोंडावरती आहे, तुम्ही नेमका गणपतीच्या तोंडावरती जेव्हा मोठ्या प्रमाणात चाकरमाने हे कोकणात चाललेले असतात, त्याच्यानंतर जो दसरा दिवाळी म्हणजे हे सगळे आता अतिशय गर्दीचे असे सगळे हा कालखंड आहे. प्रचंड प्रमाणात लोकांची वाहतूक हे गणपतीपासून जी सुरू होती ती साधारणतः दिवाळीच्या सुट्ट्यापर्यंत डिसेंबरपर्यंत चालते. हे तीन महिने जवळपास ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे चार महिने प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीनं अतिशय पीक सगळ्यात महत्त्वाचे असतात. त्याच काळात तुम्ही संपाचा हत्यार उचलता. जसं गिरणी कामगारांचं झालं, त्यांचे संप त्यांच्या मागण्या इतक्या टोकाला गेल्या की ते पूर्णच्या पूर्ण सगळ्या गिरण्या उद्ध्वस्त होऊन गेल्या, त्या जागा मोकळ्या झाल्या, त्या ठिकाणी टोलेजंग इमारती बांधल्या मालकांनी. म्हणजे त्या मालकांची पण अशी इच्छा होती की हे संप व्हावे तर हे बंदच पडावं एकदाच सगळं. आज अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे की हे सगळं एस टी आणि त्यांचं जे काही सगळं चालू आहे हे सगळं केव्हा बंद पडावं ह्याचेच सगळे बाकीचे वाट पाहायला लागले, कारण की ते बंदच पडलं पाहिजे. हे सुधारायला तयार नाहीत कुठल्याच पद्धतीनं, कशाच पद्धतीनं. सगळे प्रयोग करून झाले, सगळी सरकार येऊन झाली. आताचं सरकार असो, महाविकास आघाडीचं असो, त्याच्या आधीचं युतीचं असो, त्याच्या आधीचं आघाडीचं असो, तुम्ही कुठल्याही सरकाराचं नाव घ्या, ही सगळी सरकार किंवा आपण एकोणीसशे नव्याण्णव पासून गेल्या पंचवीस वर्षातलं मोजू साधारणतः सगळी सरकार येऊन झाली, सगळे सत्याचे प्रयोग करून झाले. त्या भरतीमध्ये कसे घोटाळे होतात, त्या मेंटेनन्समध्ये गाड्याच्या दुरुस्तीमध्ये काय आणि कसं घोळ होत बसतात, कधीही या एस टीची सर्व्हिस सुधारली नाही. आणि हे सगळे आव्हानात बसतात की गावोगावी खेडोपाडी कसं काय दुसरं कोण सेवा देणार. अरे ते द्यायला लागलेत ना छोटे मोठे ऑटोवाले, ते जे सहा आसनी रिक्षा आहेत ते बिचारे वाटेल त्या पद्धतीनं लोकांच्या ॲडजस्टमेंटप्रमाणे त्यांच्या दारासमोर थांबवून, एखादी म्हातारी बाई असती तिच्या हातामध्ये जडसर पिशवी असती ती पण त्याच्यामध्ये ठेवायला घेऊन ही सगळी सोय खाजगी उपलब्ध आहे. ज्या छोट्या छोट्या ठिकाणी हवं तेव्हा गाड्या उपलब्ध नव्हत्या तेव्हा ती सगळी कमतरता कोणी भरून काढली? आणि हे ज्या गोरगरिबांचा उल्लेख करतात त्याच गोरगरिबांचे पोरं ह्या रिक्षा चालवतात. हे काही पूर्ण उच्च भ्रूचे चालवत नाहीत किंवा टाटा अंबानीच्या अदानीच्या नाही ते सगळ्या रिक्षा. हे सगळ्या रिक्षा चालवणारे हे जे सगळे आहेत ते अतिशय सामान्य अशा घरातले पोरं आहेत, त्यांनी गाड्या घेतल्या आणि त्यांनी त्या छोट्या मोठ्या गाड्या चालवतात आपल्या गावापासून ते फाट्यापर्यंत, फाट्यापासून किंवा अजून कुठपर्यंत. शहरामध्ये सुद्धा या छत्रपती संभाजीनगरमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आजही नीट नाहीये, धड नाहीये. ही सगळी व्यवस्था सांभाळतं कोण आहे? हे सर्वसामान्यच लोक सांभाळतात, बहुजनाचेच पोरं सांभाळतायत ना हे. जेव्हा कोणा जेव्हा कोणी हे ह्या एस टी महामंडळाच्या नावानं गळे काढतात त्याच्यातला ढोंगीपणा हा की ते स्वतः एस टीने प्रवास करत नाहीत. नंबर दोन, ह्या एस टीच्या महामंडळाच्या नावानं ज्यांना बेनिफिट खायचे आहे तेच स्वतः, म्हणजे एकीकडून कर्मचारी त्यांना वेतन आयोग पाहिजे आहे, बाकी सगळं पाहिजे आहे, ते अधिकारी सगळे ज्यांना ह्याच्यातून पैसे खायचे ते नेते. ह्याच्याशिवाय सर्वसामान्य नागरिक कधी गळा काढते मला एस टी पाहिजे म्हणून? ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी होत्या त्या त्या ठिकाणी छोट्या जीप, सहासनी रिक्षा हे सगळ्यातून पर्याय शोधून काढले. खाजगी वाहतुकीला तुम्ही त्यांच्या पायामध्ये अडथळा घातलाय म्हणून आजही तुम्ही पुरेशा परवानग्या देणे त्याहीपेक्षा हे मुक्त करणे सगळं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रवासी वाहतुकीच्या बाबतीमध्ये तुम्ही नियम ठरवून द्या ना, आणि त्या नियमाप्रमाणे बाकीचे सगळे पालन करतात की नाही इतकंच फक्त बघा. तुम्हाला स्वतःला प्रत्यक्ष एस टी चालवायची गरजच काय आहे? आणि या सगळ्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आत्ताच्या आत्ता हे सगळे जे कर्मचारी आहेत एस टीचे सगळ्यांना गोल्डन शेक हँड करून काढून टाकावं कामावर, एस टी महामंडळ पूर्णपणे बरखास्त करून टाकावं. या ज्या सगळ्या एस टी महामंडळाच्या अतिशय सुंदर महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणच्या तालुक्याच्या तालुक्याला जागा आहेत त्या सगळ्या वाहतुकीचं काय म्हणता येईल त्याला हब म्हणून विकसित करण्यात यावं. खाली पार्किंगसाठी मोठी जागा सगळ्या पद्धतीच्या वाहनांसाठी, त्याच्या वरच्या मजल्यावरती ऑफिसेस म्हणा, रेस्टॉरंट म्हणा, मल्टिप्लेक्स उभे करा, ते मोठे मोठे कॉम्प्लेक्स उभा करा प्रत्येक तालुक्यामध्ये. आज महाराष्ट्रातले तालुके आणि प्रमुख छोटे गावं या सगळ्यांचा हिशोब केला तर किमान चारशे पाचशे इतकी संख्या आहे प्रचंड. या ठिकाणी जे हे सगळे एस टीचे ज्या जागा आहेत त्या सगळ्या जागा जर विकसित केल्या किंवा त्याच्यातल्या ज्या महत्त्वाच्या मोठ्या जागा आहेत त्या जरी म्हणल्या तरी ते दोनशे आहेत. या जर दोनशे जागा अतिशय चांगल्या पद्धतीनं विकसित केल्या तर ते एक बिझनेस सेंटर होऊ शकतं. छोट्या गावामध्ये आर्थिक उलाढालीचं सगळ्यात मोठं केंद्र हे बस स्टँड आहे.
त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचे गाळे होऊ शकतात, त्या ठिकाणी प्रचंड मोठी पार्किंगला इतकंच नाही, या खाजगी वाहतूक ज्या आहेत त्यांच्या गाड्या रात्री पार्क करायला जागा लागती ती पण त्या ठिकाणी उपलब्ध आहे, कुठे उभ-, उभ्या करण्याच्या पेक्षा. ह्या गाड्याचा मेंटेनन्स आहे. म्हणजे खरं तर आता एस टी महामंडळाने स्वतःच्या सगळ्या एस टी विड्रॉ करून टाकाव्यात, ह्याच्या सगळ्याची एक प्रायव्हेट कंपनी करावी, पब्लिक लिमिटेड कंपनी करावी, जशी तुम्ही वीज मंडळाची केलेली आहे त्या पद्धतीने. आणि त्या सगळ्यांनी हे सगळे जे बस स्टँड आहे ते विकसित करून त्या जागा व्यावसायिक पातळीवरती देऊन टाकाव्यात. आणि प्रवासी वाहतुकीसाठीच्या ज्या गाड्या आहेत त्यांचे तुम्ही नियम ठरवून घ्या आणि तुम्ही ते नियम पाळले जातात की नाही एवढं फक्त बघा. कायदा आणि सुव्यवस्था जसं शासनाचं काम आहे त्याच्या पद्धतीनं प्रवासी वाहतूक नीट होती की नाही चालण्यासाठी यंत्रणा उभी करावी, बाकीची गरजच नाही. किंवा त्या गाड्यांची नोंद ठेवण्याच्या संदर्भामध्ये त्या त्या ठिकाणी तुमचे कर्मचारी नेमा तुम्ही फक्त, बाकीच्या गोष्टी शासनाने करायची गरजच काय? म्हणजे जे काय त्या गुजरातीमध्ये म्हणे ना, जिथे राजा व्यापारी तिथे प्रजा भी भिकारी. प्रत्यक्ष शासनाने हे करायचं नसतं. सर्वसामान्य पातळीवरती लोक जेव्हा जेव्हा अशा व्यवस्था उभ्या करतात तेव्हा त्यांचे नियम तयार करणे आणि त्याचं पालन होतं की नाही पाहणे आणि कोणी जर ते तोडलं त्याच्यावर कडक शिक्षा होणे करणे हे तुमचं काम आहे. ते सोडून तुम्ही बाकीचे धंदे करायला सांगितलेत कोणी? मुळात एस टी महामंडळ शासनाने काढून चालवायचंच का? आज सर्वसामान्यांसाठी, मोठ्यांसाठी जशी वाहनं उपलब्ध आहेत, सगळ्या आकाराची वाहनं आता उपलब्ध आहेत. पाच सीटर, दहा सीटर, पंधरा सीटर, वीस सीटर, तुम्ही कितीही आकडा घ्या, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस सीटर, पन्नास पन्नास सीटरपर्यंतच्या बसेस नीट उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर स्लीपर कोच आहेत, सगळं सगळ्या पद्धतीची वाहनं आज उपलब्ध आहेत. छोट्या ठिकाण तुम्ही जर काही शासनाला करायचंच असेल तर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणचा विकास करून जे जे रस्ते खराब आहेत ते पहिले दुरुस्त करा. चांगल्या रस्त्यावरून वाहतूक करण्यासाठी कोणीही तयार होतं, खराब रस्त्यांची अडचण आहे. शासनाने ह्याच्यातून अंग काढून घेऊन सगळे पहिले रस्ते विकासाकडे सगळं लक्ष पुरवावं. ज्या गावांमध्ये आजही बारमाही नस रस्ते नाही आहेत, पावसाळ्यात रस्ते वाहून जातात, त्या ठिकाणची जिथून रस्ते वाहून गेलेले आहेत, पुलावरून पाणी जात आहे, ते पूल उंचावणे, तिथले खड्डे दुरुस्त करणे, ह्याच्याकडे लक्ष द्या ना. तुम्हाला सांगितलं कोणी एस टी चालवायला, आणि ती प्रत्येक वेळी भंगारात म्हणजे ती तोट्यामध्ये जाऊन भंगारून बसलेली आहे. हे सांग, ह्या गळक्या माठामध्ये किती वेळा पाणी भरत राहायचं, किती वेळा ह्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या, ह्यांना पॅकेज द्यायचे, हे किती वेळा चालू आहे सगळं. गेले दहा वर्ष एस टी महामंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून जेव्हापासून मला वाटतं एकोणीसशे साठचं काहीतरी आहे, दोन हजार दहा पासूनची गोष्ट आहे, सातत्याने हे प्रयत्न चालू आहेत. ते नीट कसं करावं, त्याचं काय रंगच कसं बदलू, बाकीचंच काय बदलू. अरे जिथं परत एकदा आम्ही जसं शेतकरी समस्येचं म्हणतो की कॅन्सरची गाठ जिथं आहे ती दुरुस्त करा, ती सोडून सर्दी खोकल्याच्या गोळ्या काय देत बसलेला आहात.
तसं ह्या एस टीच्या बाबतीमध्ये मूळ कॅन्सरची गाठ म्हणजे काय की सरकार हे चालवतंय. सरकार प्रत्येक गोष्टीचंच वाटोळं करतं, सरकार शिक्षणाचं वाटोळं करतं, सरकार बाकीचं वाटोळं करतं, त्याच पद्धतीनं सरकार हे वाहतूक व्यवस्थेचं पण वाटोळं करायला बसलेलं आहे. बांधकाम ह्याच्यातून सरकार बाजूला झालं, बी अँड सी विभाग, बाकीच्यांनी केलेली बांधकामं तुम्ही जेव्हा आणि त्यांच्याकडे जेव्हा ती सोपवली मेंटेनन्ससाठी तेव्हा अतिशय चांगली बांधकामं समोर आलेली आहे. तुम्ही त्या काय म्हणता येईल त्याला तुमच्या पिट्टीतल्या फक्त कॉन्ट्रॅक्टरला दिली तेव्हाच फक्त घोळ झालेला आहे. पण जेव्हा प्रत्यक्ष सरकार स्वतः काम करत होतं ती सगळी कामं भंकस झालेली त्या काळात. सरकारने बांधकामातून बाहेर पडावं, सरकारने वाहतुकीतून बाहेर पडावं, सरकारने शिक्षणातून बाहेर पडावं, हे तुमचे धंदे नाही आहेत. तुम्हाला जी कामं दिली ती पहिले करा, ते धड होत नाही तर बाकीच्या गोष्टी करत बसण्यात काय मतलब आहे. आज एस टीच्या निमित्तानं केवळ एस टीच नाही, सरकारने हात घातलेल्या बहुतांश गोष्टी भंगारून बसलेल्या आहेत. हॉटेल व्यवसाय सरकारने चालवून पाहिला, भंगार झालेला आहे. आजही एम टी डी सीचे हॉटेल चांगल्या पद्धतीने चालत नाहीत. हे सगळं बंद करा, सरकारने सरकारचंच काम करावं. To do business is not a business of government म्हणतात तशातल्या पद्धतीने. कुठल्याही ह्या आता तर निवडणुका तोंडावरती होणार नाही, पण जेव्हा केव्हा नवीन सरकार स्थापन होईल त्या सरकारने पहिलं काम काय करावं तर हे भंगार झालेलं एस टी महामंडळ बरखास्त करून टाकावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.